डोंबिवलीवरून आलोय.
मी गोरेगाववरून आलोय.
आलोय, अंबरनाथ पासून आलोय मी.
मी बरोडातनं आलोय आणि यामुळे असं वाटत आहे की आगमनमध्ये चिंतामणी शिवाजी महाराजच्या रूपामध्ये आहे.
कसाही असला तरी तो बाप्पाच आहे आणि तो नेहमीच कोणत्याही रूपात छानच दिसतो.
बहुत भव्य मूर्ति है, शिवाजी महाराज के रूप में और 21 से 22 फुट का है.
नमस्कार मंडळी, मी Yadnesh Vanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आजची सकाळ आहे ती एकदम खास आहे, कारण आज आपल्या सर्व लाडक्या बाप्पाचं म्हणजे chinchpoklichachintamani म्हणजेच aagmanadhish याचं आगमन होणार आहे. दरवर्षी हा सोहळा खासच असतो आणि यावर्षी तर अजूनच खास आहे, कारण बाप्पाचं आगमन होणार आहे ते आपल्या परेल वर्कशॉपमधून म्हणजे पर्याय कार्यशाळेतून खूप सारा जनसागर आजच्या दिवशी लोटणार आहे. खूप ठिकाणावरून माणसं, पब्लिक सर्व आपल्या लाडक्या chinchpoklichachintamaniच्या आगमनाला येत असतात. आपण मागे बघू शकता, गेटवर पण कला chinchpoklichachintamani aagmansohala असं लिहिलेलं आहे. तर आजचा सोहळा हा विशेष एकदम खास राहणार आहे. बघूया या वर्षीचा चिंतामणी कसा असणार आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. आणि आज काहीतरी वेगळं करण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यासाठी खूप लवकर आलो आणि खूप जास्त पोलिसांचा पहारा पण आहे. एक शिस्तबद्ध आगमन व्हावं, कुठेही आगमनाला गालबोट लागू नये म्हणून ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि वाहतुकीचं नियोजन अगदी सुसज्ज पद्धतीने असं पोलिसांनी केलेलं आहे. आणि अशा एकदम शांततापूर्ण वातावरणात आणि उत्साहात हा सोहळा पार पडेल अशी आशा वाटते, कारण सगळीकडे पोलिसांनी एकदम व्यवस्थित कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत चिंतामणी, chinchpoklichachintamani 2025 कसा असेल. कारण जेव्हा सिद्धेश दिगोळे सरांची मुलाखत घेतली गेली तेव्हा त्यांचं एक वाक्य मला अजूनही आठवतं, म्हणजे त्यांना विचारण्यात आलेला प्रश्न असा होता की यावर्षीचा चिंतामणी कसा असेल, तर त्यांनी सांगितलं होतं डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातला चिंतामणी कसा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास दरवेळेप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया लोकांच्या मनातील भावना. तर माझ्या सोबत हा ग्रुप आहे, तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की यावर्षीचं आगमन खूप खास असणार आहे, कारण दिघोळे सरांनी सांगितलं आहे की डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा असं यावर्षीचं आगमन असणार आहे. तर तुमच्या मनातला चिंतामणी यावर्षी कसा असणार आहे?
आम्ही पहिल्यांदा आलो आहोत आगमनासाठी, सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
काय वाटतं चिंतामणीबद्दल, कसा असेल?
माहित नाही, आता फर्स्ट टाइम आहे तर माहित नाही, पण आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
कारण जेव्हा आपला पाचपूजन सोहळा होता तेव्हा शिवछत्रपतींची थीम होती, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हो.
त्या रिलेटेड असू शकतो का चिंतामणी यावर्षीचा?
असू शकतो, असू शकतो शायद. नाही, <laughs> सॉरी.
कसा एन्जॉय करणार तुम्ही आगमन सोहळा?
कसाही असला तरी तो बाप्पाच आहे आणि तो नेहमीच कोणत्याही रूपात छानच दिसतो. आणि आमच्यासाठी हे अजून जास्त स्पेशल आहे, कारण की आमचं फर्स्ट टाइम आहे ऑलमोस्ट आमचं सगळ्यांचंच, आणि आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत. Thank you.
तर माझ्यासोबत अजून काही जण जोडले गेलेले आहेत, तर त्यांना मला विचारायचं आहे की तुम्ही कुठून आलात आणि या वर्षीचा aagmansohala कसा असेल आणि तुमच्या मनातला चिंतामणी कसा असेल?
मी बरोड्यातनं आलोय आणि यामुळे असं वाटत आहे की आगमनमध्ये चिंतामणी शिवाजी महाराजच्या रूपामध्ये आहे आणि खूप मोठं भव्य आगमन होणार आहे.
खूप मस्त. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही मंडळी आहे ती खास बरोड्यावरून आलेली आहेत आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी. म्हणजे असाच हा भव्य दिव्य aagmansohala दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होणार आहे, कारण खूप जास्त मंडळी खूप लांबून लांबून येत आहेत आणि सकाळचे वाजलेले आहेत 8:30. एवढ्या लवकर म्हणजे बाप्पाविषयीचं प्रेम आपल्याला दिसून येतं. त्यासोबत काही चिंतामणीच्या आगमनाला आलेले आहेत. तर मित्र, मला असं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे की तू कुठून आलाय?
मी गोरेगाववरून आलोय आणि या वर्षीचं आगमन खरं बघण्यासारखं असणार आहे, कारण चिंतामणीचं आगमन इतक्या वर्षापासून परळ वर्कशॉपमधून आज आपल्याला बघायला भेटणार आहे. तर
आणि अजून एक प्रश्न आहे की सिद्धेश दिघोळे सरांनी सांगितलं की यावर्षीचं चिंतामणी खास असणार आहे, तर तुला काय वाटतं, तुझ्या मनातला चिंतामणी कसा असेल यावर्षीचा?
माझ्या मनातलं चिंतामणी खरंच एक सुंदर आणि एक म्हणतात ना की डोळे भरून बघण्यासारखं असणार आहे माझ्यासाठी.
तर माझ्याबरोबर अजून काही जण जोडले गेलेले आहेत, तर त्यांना विचारायचं आहे की तुम्ही कुठून आलात आणि या वर्षीचा चिंतामणी कसा असेल आणि हा aagmansohala किती खास असेल तुमच्यासाठी?
मी कांदिवलीवरून आलोय. बहुत बहुत गर्दी होने वाली है, बहुत भीड़ होने वाली है और हर बार की तरह कुछ अलग होने वाला है. बहुत एक्साइटमेंट मोमेंट होने वाला है और गेट पे ही बैरिकेड मार दिए, गेट पे ही. बहुत गर्दी होने वाला है.
अजून काही जण माझ्यासोबत जोडलेले आहे, त्यामधला हा मधला आपला भाऊ युट्यूबर आहे. तर मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुम्ही कुठून आलात, हे तुमचं कितवं वर्ष आहे चिंतामणीच्या आगमनाला यायला आणि यावर्षीचा चिंतामणी कसा असेल आणि aagmansohala कसा असेल तुमच्यासाठी?
आम्ही ॲक्च्युली आलो डोंबिवलीवरून, हा आलाय उलवेवरून. तर आम्ही ऑलमोस्ट सकाळी जवळपास 6ला निघालो घरातून आणि माझा हा तर सेकंड aagman आहे. फर्स्ट aagman जो होता ना तो जवळपास 4 ते 5 वर्षापूर्वी गेला. आम्ही आलेलो आगमनाला, तेव्हा जी तुफान गर्दी होती ना, शपथ सांगते वाट लागली आमची.
कॉलेजमध्ये होतो तेव्हा.
आणि आत्ता पण पोलिसांचा ताफा वगैरे सगळे इथे आले, सगळे जमा झाले, म्हणजे पोलिसांचं सगळे इथे जमा झाले. बंदोबस्त खूप चांगला आहे सध्या. गर्दी पण एवढ्या लवकर पण aagman I think जो चिंतामणी आहे तो जवळपास 11 ते 12च्या दरम्यान निघणार आहे असं मला माहिती पडलं. पण तरी पण आत्ता गर्दी स्टार्ट झाली इथे आणि माहीत नाही यावर्षी I think मूर्तिकार वेगळे आहेत, तर मूर्ती काहीतरी नवीन रूपात आपल्याला बघायला मिळेल. सो होपचं सगळं चांगलंच होईल आणि आम्ही पण वेट करतोय कधी चिंतामणी बाहेर येईल याचा.
तर माझ्याबरोबर अजून एक चिंतामणी भक्त जोडला गेला आहे. तर मित्रा, मला एक प्रश्न आहे की तू कुठून आलायस आणि यावर्षीचं aagman तुझ्यासाठी किती खास असणार आहे?
डोंबिवलीवरून आलोय आणि ह्या वर्षीचं aagman एकदम खूप छान होणार आहे एवढं आणि खूप आनंद होत आहे.
काय वाटतं यावर्षीचा चिंतामणी कसा असेल तुझ्या मनातला चिंतामणी?
माझ्या चिंतामणी तर पहिल्यापेक्षाही खूपच सुंदर असेल. काही ह्या वर्षी खूप अलग थोडं असं वाटतंय की मन मोकळं करण्यासारखं वाटतंय, पण काय आता पाऊस पण एवढंच पडतंय ना, तर काय सांगू शकत नाही.
तर माझ्याबरोबर अजून काही चिंतामणी भक्त जोडले गेलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कुठून आलात आणि यावर्षीचा तुमच्या मनातला चिंतामणी कसा असेल आणि aagman सोहळ्याबद्दल काय बोलणार?
आम्ही सीवूडवरून आलेत. यावर्षी तर चिंतामणी तर छावा पिक्चरवर रिलेटेड आहे. आम्हाला तर वाटतंय जबरदस्त असणार एकदम. अजून
आणि aagmansohala कसा असणार तुमच्यासाठी, किती खास असेल aagmansohala?
aagman सोहळ्यासाठी आम्ही सकाळपासून आलेत. आमचा विचार करा तुम्ही किती खास आहे आमच्यासाठी.
तर माझ्यासोबत हे अजून चिंतामणी भक्त आहेत आणि हे सगळे लोकल आहेत आपले चिंतामणीच्या इथेच राहणारे. तर त्यांना त्यांचं मत जाणून घेऊया या aagman सोहळ्याविषयी की यावर्षीचा aagmansohala किती खास असणार आहे आणि यावर्षीचा चिंतामणी कसा असणार आहे तुमच्यासाठी.
ये साल का चिंतामणी बहुत मतलब बहुत बड़े रूप में है, खास होगा. 7 साल बाद निकल रहा है, मतलब आप लोग पब्लिक का तो अंदाजा लगा ही लो, बहुत होगा. और बहुत भव्य मूर्ति है, शिवाजी महाराज के रूप में है और 21 से 22 फुट का है.
माझ्यासोबत हे चिंतामणी भक्त अजून जोडलेले आहेत. पूर्ण त्यांना अंदाज आहे म्हणून ते सगळं तयारी करून आलेत एकदम रेनकोट वगैरे घालून. तर मित्रा, यावर्षीचा चिंतामणी तुझ्यासाठी किती खास असेल आणि तू कुठून आलायस आणि काय वाटतं तुला aagman सोहळ्याविषयी?
आतापर्यंत मी कधी आगमनला आलो तर नाहीये, पण आता पहिल्यांदा आलोय. अंबरनाथपासून आलोय मी. आम्ही मोस्टली तरी फोटोग्राफी करायला आलोय आणि आता बघू कसं रिझल्ट भेटतो आणि कसं काय होतं. आता आमचे कॅमेराचे हाल तर थोडे बेहाल आहेत, पण ठीक आहे, आता बघू. एक्सायटेड आहे आम्ही बघायला, तर बघू काय होतं आता.
हे बघू शकता आपण, समोरच मेन गेट आहे आणि पोलिसांचा किती बंदोबस्त आहे या आगमनासाठी, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की <clears throat> खूप जास्त माणसं पब्लिक या आगमनासाठी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांचा एवढा कडेकोट पहाऱ्यामध्ये बंदोबस्त ठेवलेला आहे. सगळीकडे बॅरिगेट्स आहेत, जिथून चिंतामणी बाहेर पडणार तिथेही आणि त्याच्या समोरचा जो पॅसेज आहे तिथेही बॅरिगेट्स पूर्णपणे लावलेले आहेत. सगळीकडे जागोजागी कडेकोट बंदोबस्त आणि पहाऱ्यामध्ये हे शिस्तीमध्ये आगमन होईल अशी आशा आणि अशी शक्यता वर्तवली जाऊ शकते. पाऊस खूप जास्त आहे, त्यामुळे भरपूर जणांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या मनातील भावना व्यक्त झालेल्या आहेत. खूप लांब लांबून लोक आता यायला सुरुवात झालेली आहेत. खूप जण सकाळी लवकर आलेले आहेत आणि काही जण आता यायला सुरुवात झालेली आहे. पाऊस खूप आहे, त्यामुळे अगदी बघूया आता हा aagmansohala कसा पार पडतोय तो. पण बाप्पा आहे तो सगळं निभून नेल, त्याच्या भक्तांना तो कधीच नाराज करत नाही. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की कळवा की यावर्षीचा तुमच्या मनातला चिंतामणी कसा आहे तो. व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला प्रेम द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.